जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ EWS बाबत संपूर्ण माहिती, म्हणजे सध्याच्या घडीला EWS बाबत काय चर्चा चालू आहे, काय चालू आहे नक्की सध्याच्या घडीला करंट सिच्युएशन मध्ये, EWS कोणाकोणासाठी लागतं, EWS आणि SEBC दोन्ही पण आम्ही दोन्हीमधून पण आरक्षण घेऊ शकतो का, किती टक्के आरक्षण आहे, काय व्हॅलिडिटी आहे, किती वर्षाची व्हॅलिडिटी आहे, कोणाकोणाला लागतं, सगळे डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर होणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी व्यवस्थित पाहायचा आहे. आवडत असेल लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे. EWS सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न मुलांचा तो म्हणजे EWS कोणाकोणासाठी लागतं, कोणासाठी आहे EWS? सगळ्यांसाठी आहे, जे फॉर्म भरतात सगळ्यांसाठी EWS लागतं का, किंवा सगळेच जण EWS मधून आरक्षण घेऊ शकतात का? तर अजिबात नाही. ठीक आहे. EWS कोणाकोणासाठी आहे तर महत्वाचं आहे EWS खुला प्रवर्ग. खुला म्हणजे काय रे? ओपन. खुला म्हणजे ओपन, कोणी पण या कोणी पण जा, बरोबर ना? मग कोणी पण या म्हणजे जे जास्त मेरिट मारतं सगळे ओपन मध्ये येतात, बरोबर? सगळ्यांना माहिती असेल, सगळे त्यातूनच गेलेले आहेत. ठीक आहे. खुला प्रवर्ग, मग ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत? फक्त महिलांसाठीच EWS आहे? अजिबात नाही. पुरुषांनी काय केलंय, त्यांना सुद्धा EWS आहे. महिला आणि पुरुष ओपन मधले मेल आणि फिमेल दोघांनाही EWS आहे, दोघंही EWS काढू शकतात. नाही काढलं तरी काहीच नाही, त्यांचंच नुकसान आहे, त्यांना आरक्षण भेटणार नाही. काढलं तर चांगलं आहे. कुठेही जा, कॉम्पिटिशन आहेच, कॉम्पिटिशन मध्ये फक्त आपल्याला टिकता आलं पाहिजे. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट क्लिअर झाली, EWS कोणाकोणासाठी लागतं. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुलांचा प्रश्न की आम्ही जर EWS काढलं तर आम्हाला किती टक्के आरक्षण आहे? सवय लागली आपल्याला, प्रत्येक ठिकाणी जिथं जाईल तिथं आरक्षण लागतं आपल्याला, बरोबर ना? तेच इथं सुद्धा आहे की EWS जर काढलं तर किती टक्के आरक्षण भेटणार आहे तुम्हाला, तर EWS तुम्ही जर काढलं तर तुम्हाला 10% आरक्षण भेटणार आहे. ठीक आहे. EWS mail आणि फिमेल ओपन मधले EWS त्यांनाच आहे फक्त, बाकीच्या कास्टवाल्यांनी विचार नाही करायचा EWS चा. ओके, चलो 10% आरक्षण भेटतं. पुढचा अगदी महत्वाचा आहे मुलींसाठी, ज्या मॅरिड आहेत, महिलांना कोणाच्या नावाने EWS काढावं लागतं, खूप महत्वाचं आहे. आणि गेल्या वर्षीच एका मुलीच्याच बाबतीत, मॅरिड मुलीच्या बाबतीमध्ये हे घडलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या EWS वाल्या मॅरिड महिलांसाठी महत्वाचा आहे, प्रश्न महत्वाचा आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये तो प्रश्न आहे, आहे की नाही? महिलांना कोणाच्या नावाने EWS काढावं लागतं?
तर एक किस्सा सांगते त्याच्या आधी, छोटासा किस्सा आहे पण एकदम एकदम गेल्या वर्षीच घडलेला ताजा ताजा किस्सा आहे. एक मुलगी होती, आपली स्टुडंट आहे ती आपल्या बॅचची, ठीक आहे. तर तिने दोन ठिकाणी फॉर्म भरले होते, एक मुंबईला एक पुण्याला, एक शिपाई आणि एक काहीतरी चालक होता. हा, तर पुण्याला ती जेव्हा ग्राउंडला गेली तिथे डॉक्युमेंट पाहिले जातात, ठीक आहे. EWS तिने वडिलांच्या नावाने दाखवलं, तर पुण्याला तिला म्हटले की EWS तुझं लग्न झाले, मग वडिलांच्या नावाचं कसं काय EWS झाले, राहते नवऱ्याकडे आणि उत्पन्न दाखवते वडिलांचं, कसं काय जमेल असं म्हटले. तिला काढून टाकलं बिचारीला, घेतलंच नाही तिला, ठीक आहे. आणि काही मुली अशाही आहेत, पुण्यालाच होत्या त्या, पण त्यांना घेतलं नाही, कॅन्सल नाही केलं, पण त्यांना डायरेक्ट ओपन मध्ये टाकलं, डायरेक्ट EWS cancel करून ओपन मध्ये टाकलंय, ठीक आहे. आणि त्याच मुलीचा जिला काढलं होतं पुण्याला, त्याच मुलीचं मुंबईला ग्राउंड झालं, तिकडे चालक झाला I think आणि इकडे शिपाई झालं मुंबईला. तर मुंबईला शिपाईमधून तिने फॉर्म भरला होता, ग्राउंडला गेली, EWS तिचं वडिलांच्या नावानेच होतं, तिथं तिला काहीच बोललेलं नाही. कारण मग मुंबईचे असं म्हणता येईल का इथले जरा जास्त हुशार आहेत आणि पुण्याकडे त्यांना इन्फॉर्मेशन कमी आहे असं म्हणता येईल का? मुलगी एकच, डॉक्युमेंट पण एकच, पण एका ठिकाणी घेतलं आणि एका ठिकाणी घेतलं नाही. तर विचार याचा आपल्याला करायचा आहे, विचार आपल्याला करायचा आहे. मग अशी सिच्युएशन जर तुम्हा मुलींवर आली तर तुम्हाला ठाम बोलता आलं पाहिजे तिथं की EWS हे वडिलांच्याच नावाचं लागतं. काय? EWS हे वडिलांच्याच नावाचं लागतं, लक्षात घ्यायचं. पण काही ठिकाणी रिक्वेस्ट करून सुद्धा मिस्टरांच्या नावाचं EWS देतात, ठीक आहे. लिहिते लिहिते नाही तर परत बोलायला असं कसं काय बोलतात, मी तर मिस्टरांचं काढलंय. हे रिक्वेस्ट नुसार आहे. खूप सारी विनंती करून माही सेवा केंद्रामध्ये म्हणा किंवा कोणी ओळखीचं असेल जे काढतात EWS, request करून मिस्टरांच्या नावाने देतात, पण 99% वडिलांचंच EWS लागतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यामुळे घाबरायचं नाही ज्यांचं वडिलांच्या नावाचं EWS आहे त्यांनी, ठीक आहे. व्हिडिओ महत्वपूर्ण असेल शेअर करत चला, ज्या महिलांपर्यंत शेअर करा ज्यांनी EWS मधून फॉर्म भरतायत, ठीक आहे. EWS किती दिवसात मिळतं? आता ऍक्च्युअली याचं काही महत्व नाहीये, कारण ऑलरेडी फॉर्म सुटलेले आहेत, पण बरेच असे 12th pass out आहेत ज्या ह्या वर्षी फॉर्म नाही भरू शकत, रिझल्ट अजून आलेला नाहीये, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी कामाला येईल ही माहिती की <coughs> सॉरी, EWS आपण काढायला घेतलं तर किती दिवसात भेटतं? तर EWS काढायला कमीत कमी 30 दिवस लागतात. किती दिवस? 30 दिवसामध्ये EWS भेटतं, महत्वाचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, EWS ला व्हॅलिडिटी आहे का? असेल तर किती व्हॅलिडिटी आहे? जशी कास्ट सर्टिफिकेटला व्हॅलिडिटी नसते, एकदा काढलं विषय संपला, तसंच आहे का? तर नाही. EWS साठी व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे. 1 वर्षानंतर पुन्हा नव्याने EWS काढावं लागतं. <clears throat> <coughs> ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं EWS validity फक्त एकच वर्षाची असते. महत्वाचं, EWS साठी नॉन क्रिमिलेअर लागतं का किंवा नॉन क्रिमिलेअर कोणाकोणासाठी लागतं याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, पाहून घ्यायचा नसेल पाहिला तर. EWS ज्यांचं डॉक्युमेंट आहे, ओपन वाले मेल आणि फिमेल, त्यांना नॉन क्रिमिलेअर लागतं का? तर याचं उत्तर आहे नाही. नॉन क्रिमिलेअर फक्त NT कास्टवाले, OBC कास्टवाले आणि SBC कास्टवाले यांनाच नॉन क्रिमिलेअर लागतं. ओपन वाला EWS वाला विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही. महत्वाचं आहे. तर हा होता आजचा आपला EWS बाबत व्हिडिओ. I hope EWS बाबत संपूर्ण माहिती तुमची क्लिअर. आणि अजून एक, सध्या काय चालू आहे तर सध्या EWS मध्ये जे काही प्रवर्ग येतात त्याच्यातलाच एक प्रवर्ग आहे मराठा. बाकी खूप 2-3 प्रवर्ग आहेत EWS मध्ये, ठीक आहे, पण EWS मधलाच एक भाग आहे तो म्हणजे मराठा. तर मराठ्यांना EWS मधून वेगळं करून त्यांना SEBC म्हणून आरक्षण देण्यात येत आहे, पण त्या ऑर्डर अजून वरतून नाही SEBC चा फॉर्म मुलांना द्यायला. तर ही सध्या करंट सिच्युएशन आहे. त्यामुळे SEBC फक्त EWS मधून बाहेर पडणाऱ्या मराठ्यांना, इच्छुक ज्यांना वाटतं मी EWS मधूनच फॉर्म भरणार, मला SEBC नकोय, तर त्या EWS मधून ते फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, पण जे SEBC मध्ये येतात त्यांनी घाई करू नका फॉर्म भरायची, लवकरच त्याच्यावर तोडगा निघेल काहीतरी. ठीक आहे, तर I hope सगळ्यांचं EWS बाबत जे काही माहिती हवी होती सगळी भेटली असेल. काही अजून अडलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की उत्तर देईल. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वपूर्ण असेल, आवडला असेल लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. All the very best. Jai Hind.